नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताठे. आज आपण आलेलो आहे वेरूळ या गटामध्ये. मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीचा वेध लागलेला आहे. जिल्हा परिषद निवडणुकी तोंडावरच आहे. अवघ्या काही महिन्यामध्येच निवडणुकीला सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत अनुभवी असलेले, वेरूळमधनं निवडणुकीला उभे असलेले खोसरे बापू आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत सध्याचं काय चित्र आहे आणि काय वातावरण आहे मतदारसंघातलं. काय सांगाल?
हॅलो, मी Jagnnath Khosare, गल्ले बोरगाव वेरूळ गटामधून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहे आणि आजची परिस्थिती वेरूळ गटातील ही फार एक चांगली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी अजित पवार गटांच्या यांना हे वातावरण एकदम अनुकूल आहे. कारण या 10 ते 15 वर्षामध्ये भाजपचे उमेदवार होते, त्यांच्याकडनं या मतदारसंघामध्ये, या सर्कलमध्ये कुठल्याही प्रकारची कामं झाली नाही. कारण आज शेतकऱ्यांसमोर वाडी वस्तीवर जाणारा जो रस्ता आहे ते रस्ते फार खराब झाले. त्यामुळं आज या शेतकऱ्यांचं दैनंदिन जीवनमान हे विस्कळीत झालं आहे. मुलांना शाळेत यायला रस्ता वेळेवर नाही, मध्यंतरी नाले असतील, पूल असतील, हे व्यवस्थित नाही, त्यामुळे मुलांना शाळेत येता येत नाही. त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पाणी भरपूर असूनसुद्धा गावामध्ये पिण्याला पाण्याची व्यवस्था नाही. 15-15, 20-20 दिवस आजच्या परिस्थितीमध्ये सुद्धा गावात पाणी भेटत नाही. त्यामुळं विरोधी जी मंडळी आजची आहे की ज्यांच्या हातात सरकार आहे, ज्यांच्या हातात सत्ता आहे, त्यांच्याकडनं या 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं काम झालं नाही. त्यामुळं निश्चितपणानं आम्हाला आणि आमच्या अजित पवार गटाला या सर्कलमध्ये निश्चितपणानं चांगल्या प्रकारचं यश मिळणार यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
काय वाटतं तुम्हाला, एक युती होईल की नाही आणि युती झाल्यानंतर हा जो गट आहे तो राष्ट्रवादीला सुटेल?
सध्या तरी परिस्थिती आमच्या या गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्येच भाजपसोबत कुठल्याही प्रकारची युती नाही, होणार नाही आणि आम्ही स्वतंत्रपणे घड्याळ या निशाणीवर सर्वजण लढणार आहोत.
काय वाटतं, कोणत्या कोणत्या प्रश्नावर सध्या निवडणूक होईल असं वाटतं तुम्हाला?
कारण काय झालं, आतापर्यंत फक्त आर्थिक व्यवहारावर निवडणुका झाल्या, परंतु आजची परिस्थिती की लोकांनी आता ओळखून घेतलं. कारण जो माणूस आर्थिक पैसा वाटतो, निवडून येतो, तो नंतर मतदारसंघामध्ये पाहत नाही, सर्कलमध्ये पाहत नाही. त्यामुळं आताच्या परिस्थितीमध्ये जो कार्यकर्ता, जो उमेदवार ग्रामीण भागामध्ये तळागाळामध्ये जातो आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नाला हात घालतो, त्यांचे प्रश्न सोडवतो, अशाच उमेदवाराला यावेळेस जनता निवडून देणार आहे.
सध्या किती गावांमध्ये आता सध्या प्रचाराची धामधूम चालू आहे? तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे का नाही, की कसं वाटतं?
खरं म्हणजे निवडणूक डिक्लेअर आणखी झालेली नाही आहे. बरेचसे नवखे उमेदवार या सर्कलमध्ये फिरताय. मी 5ही वर्ष निवडून आलेलो असो वा नसो, आम्ही सतत मतदारसंघामध्ये लोकांसोबत आहे, जनतेसोबत आमची नाळ जोडलेली आहे. लोकांच्या सुखादुखामध्ये, अडीअडचणीमध्ये आम्ही वर्षभर फिरत राहतो. त्याच्यामुळं मी आज तरी आतापर्यंत कुठल्याही गावात गेलो नाही, कुठल्याही प्रकारे लोकांना सांगितलं नाही की मी उमेदवार आहे, मी प्रचारासाठी येतो. कारण आज आम्ही आमचं नाव जरी डिक्लेअर झालं तरी मतदारसंघामध्ये, सर्कलमध्ये लोकांना माहिती आहे की खोसरे बापू हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमाला सुख असेल दुःख असेल त्या ठिकाणी हजर असतात. त्याच्यामुळं आम्हाला फिरण्याची आज तरी गरज नाही. ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर होईल, सरकार आपल्या वेरूळ गटाची जिल्हा परिषदेची निवडणूक डिक्लेअर होईल, त्यावेळेस निश्चितपणानं आम्ही फिरू, जनतेसमोर जाऊ. आज आमचं दररोज तसं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून जाणं येणं चालू आहे.
काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघामध्ये, या गटामध्ये कोणत्या पक्षाचा किंवा कोण उमेदवार असा टफ कॉम्पिटिटर तुम्हाला राहील असं वाटतं?
खरं म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये मला तरी आमच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारासमोर मला असा टफ उमेदवार कुठं वाटत नाही, कारण तशी परिस्थितीच राहिली नाही. जे उमेदवार पूर्वीला होते त्यांच्याकडनं कामं झाले नाही, त्यांनी गावोगाव भेटी दिल्या नाही, ते उमेदवार कधी कोणाच्या नजरेत सुद्धा आला नाही. अशी परिस्थिती या सर्कलमध्ये असल्या कारणाने आज मला तरी माझ्यासमोर किंवा आमच्या उमेदवारासमोर कुठलाही उमेदवार टफ असा देणारा नाही.
निवडून आल्यानंतर कोणते सगळ्यात पहिले कामं करा?
निवडून आल्यानंतर मी पहिल्यांदा ग्रामीण भागामध्ये वाडी वस्तीवरचे रस्ते तात्काळपणे करणार. त्याचप्रमाणे ज्या भागामध्ये, ज्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आहे ती समस्या अर्जंटमध्ये सोडणार.
काय सांगाल आता जनतेला की निवडणूक तोंडावर आहे, तुम्ही स्वतः एक उमेदवार आहे आणि पाण्यासाठी किंवा रस्त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही कार्य करण्यासाठी सक्षम आहात?
कारण खरं म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये जर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटांचा माणूस निवडून आला तर निश्चितपणानं अजितदादा महाराष्ट्रामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, तिजोरीचे चाय त्यांच्याकडे, अर्थ खातं त्यांच्याकडे असल्या कारणानं मला गॅरंटी आहे की निश्चितपणानं आम्ही या सर्कलमधून निवडून आल्यानंतर निश्चितपणाने ग्रामीण भागातील वाडीवरचे वरचे रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, शाळेचा प्रश्न असेल, हे निश्चितपणानं दादांच्या माध्यमातून, आमदार सतीश चव्हाण साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणानं आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि ते छाती ठोकपणे सांगतो की या सर्कलमध्ये आम्ही सुजलम सुफलम केल्याशिवाय राहणार नाही. सर्व जे काही प्रश्न प्रलंबित आहे ते सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आपल्यासोबत वेरूळ गटातनं इच्छुक असलेले उमेदवार खोसरे बापू होते. त्यांनी त्यांचा जो काही ध्येय आहे, निश्चय आहे ते डिक्लेअर केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीचे वेध लागल्यानंतर आपण पुन्हा एकदा वेरूळमध्ये येणारच आहोत. ग्राउंड रिपोर्ट काय आहे, लोकांच्या काय भावना आहेत तेही जाणून घेणार आहोत.